पाऊले चालती पंढरीची वाट, रामकृष्ण हरी. आषाढी वारीच्या पावन सोहळ्याला आज भक्तीचा भावस्पर्श लाभला. पानेगाव ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा पंढरीच्या दिशेने मार्गस्थ झाला. या दिंडीचे भक्तिभावाने स्वागत करत शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे स्वतः सहभागी झाले. त्यांनी पायी चालत विठुरायाच्या भेटीला निघालेल्या वारकऱ्यांची आपुलकीने विचारपूस केली आणि पुढील प्रवासासाठी विठ्ठलमय शुभेच्छा दिल्या. आपला माणूस आपल्यासाठी हे ब्रीद वाक्य जपत त्यांनी भक्तांसोबत चालत भक्तिरसात न्हालेला एक अद्वितीय क्षण अनुभवला. गांजोनिया दुःख दारिद्र्याने पडता रिकामे ताट, तरीही चालती पंढरीची वाट. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, 100% नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. GNM कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. 9420856016, 9309145909 आणि 9623927177. पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multispecialist hospital Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, 24 तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M. K. Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी. GNM कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क 9226526016.